छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मेळघाटातील रस्त्यांची दुरवस्था नागरिकांच्या तक्रारीचे कारण बनले. मेळघाटातील टेंभूर सोंडा बोराला आकी गौलखेडा बाजार परसापूर पिपाधरी रस्त्यांची परिस्थिती खूपच खराब झाली आहे. परसापूर मोरगड मार्ग ते नागापूर या रस्त्यांच्या डांबरीकरणाचं काम थंड बस्त्यात असल्याचं चित्र दिसून येत आहे. हे काम परतवाडा येथील कंत्राटदार यांनी घेतलं आहे. बोललं जात आहे की परतवाडा येथील कंत्राटदार यांनी या रस्त्यावर गिट्टी टाकून ठेवली आणि कुठे कुठे रस्त्यावर दबाईकरिता टाकून ठेवली आहे. परंतु जी गिट्टी रस्त्यावर टाकून ठेवली असून ती गिट्टी कशी बशी थातुरमातूर दबाई केली आणि एका आठवड्यात ती गिट्टी पूर्णपणे निघून गेली असल्यामुळे या रस्त्यावर गिट्टीच गिट्टी दिसून येते. त्यामुळेच या रस्त्यावर ये जा करणाऱ्या टू व्हीलर, फोर व्हीलर यांना तारेवरची कसरतच करीत असल्याचं चित्र दिसून येत आहे. या रस्त्यावर काम करणाऱ्या कंत्राटदारांना कोणाची भीती नसल्यामुळे येथील कंत्राटदार अधिकाऱ्यांच्या आशीर्वादानं आपली मनमानी करत असल्याचं समजलं जात आहे. मागील काही महिन्यांपूर्वी याच रस्त्याची बातमी न्यूजपेपरमध्ये प्रकाशित झाली होती, परंतु या कंत्राटदाराच्या डोक्यावर अधिकाऱ्यांचे हात असल्यानं येथील कंत्राटदार आपली मनमानी करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. प्राप्त माहितीनुसार टेंभुर्सोंडा, बोरगड, गौलखेडा बाजार या परिसरातील असलेले गावातील नागरिक काही दिवसांतच रस्त्यावर उतरणार असल्याचं बोललं जात आहे आणि एकच मागणी आहे की या घोटाळ्यामध्ये जे भ्रष्ट अधिकारी अभियंता आहे त्यांना निलंबित करणे आणि भ्रष्ट कंत्राटदार यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची मागणी जोर धरू लागली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.